तर मित्रांनो welcome to new vlog.
आणि मैत्रिणींनो, welcome back to new vlog.
हां, welcome back to new vlog. तर डायरेक्ट फ्रॉम लोणावळा टू घरी, बायकोच्या तावडीत.
बायकोच्या तावडीत. तर तुम्ही बघितलं असेल मंडळींनो की स्वप्नीलने कशी एकट्यानेच मजा केली आहे. एकटा एकटा फिरायला गेलेला तिकडे, माझी अजिबात आठवण काढली नसणार तिकडे.
हो हो, ही क्लिप ही क्लिप बघा. हा, आता मला घरी गेल्यावरती ऐकायचंय, आपण सगळ्यांनी बघूया मॅडमची काय रिएक्शन आहे, काय बोलणार आहे ना, नक्की ते हंगामा करणार आहे. एकटाच जा, मला नको घेऊन जाऊ, तूच फिरत बस, हेच बोलणार आहे. चल <laughs> नंतर आता आता बोल, आता बोल, आता बोल. हा शाणे, आता बोल.
काय असं मी बघितलं.
हा, आठवण काढली दहा सेकंद का होईना, पण आठवण काढली आहे मी.
दहा सेकंद पूर्ण, अठ्ठेचाळीस तासातून दहा सेकंद.
हा पूर्ण अठ्ठेचाळीस तास नाही, ते चोवीस छत्तीस तास, दीड दिवसासाठीच गेलो होतो.
मग ते काय बस शुक्रवारपासून मग झालं ना अठ्ठेचाळीस तास.
हां जाऊ दे, रडू नको, बोल आता काय करायचंय.
आता तर बघा स्वप्नील असं एकटा एकटाच नेहमी फिरत असतो, मला कधीच तो फिरायला नेत नाही.
आपण जाऊया ना पाहिजे तर नेक्स्ट मंथमध्ये, ऑगस्टमध्ये.
गणपती आहेत, हा गणपती जाऊ दे, नेक्स्ट मंथचं राहू दे. तू आता बोल, तू आता मला काय ट्रीट देणार आहेस?
आता काय करायचंय? आता नाईट आउटला कसं जाणार?
नाईट आउट नाही, मला मोमोज खायचे.
हा मोमोज
बघ किती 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 लकी आहेस तू, किती साधी भोळी बिचारी बिचारी गरीब बायको भेटली आहे.
मागून मागून काय मागितलं तर तर मोमोज.
पाणीपुरी मोमोजच्या पुढे मी जात नाही.
चलो आत्ताच चलो मोमोज खाएंगे. चल कुठे?
ते ते मला आवडलं ना स्टेशनला,
अच्छा स्टेशनला, ठीक आहे.
हा ते स्ट्रीटवर आहे ना त्यांचा तो.
हां हां हां, त्या काकी आहेत त्या स्ट्रीट्सला साईडवरती आपला आपण खाल्ले होते एकदा.
हा हा
हां त्यांचे मस्त असतात हा मोमोज. आज आपण बघूया त्यांचे मोमोज कसे आहेत.
हा
सारथी हाय कर, हाय, हॅलो, हाय कर, हाय. दे दे डेडेचे हेडफोन्स दे दे.
दे.
दुसरे कुठे आहेत ते पण घेऊन ये, जा जा.
दुसरं कुठे आहेत बाळा?
गेली तर
पण मी काय बोलते, तू आता एवढा लोणावळ्याला गेलेला, बजेट काय? म्हणजे मी कुठे फिरायला तुला बोलली की तुझा बजेट असा हलतो की अरे यार Reshmi आपण जरा नेक्स्ट मंथ ट्राय करूया, थोडं सेव्हिंगचा इश्यू आहे. मग आता एफ डी मोडून गेला वाटतं. हां देखो देखो देखो, बघितलं बघितलं,
असं नाही, तो एम एमर्जन्सी फंड वा वाच <laughs> हे केला मी, एमर्जन्सी फंड वापरला मी, मी वाचवला असं बोलत होतो नाही, वाचवला नाही, वापरला.
वापरलं, वाचवला.
बघूया, ठीक आहे ना, मी त्याच्यामध्ये नेक्स्ट मंथमध्ये टाकेन त्याच्यामध्ये पैसे अजून.
नेक्स्ट मंथ मला साडी घ्यायची आहे तुला,
मी मी रिफिल करेन. हां चालेल, सगळं करेन मी, सगळं करेन. आता मोमोज करूया.
तुला करावंच लागेल.
हां तर मोमोज खाऊया मुली, जाऊया बघूया.
<laughs> हां मोमोज खाऊया. आणि मला अजून एक जरा काम आहे स्टेशनला इम्पॉर्टंट.
कसलं?
सांगेन तुला, मला एका दुकानात घेऊन चल,
कोणत्या?
मी सांगेन ना तुला.
नाही आताच सांग बाबा, तेरे पे भरोसा नाही आहे. तू म्हणजे सांगशील एवढासा, नंतर एवढा खर्च करायला लागते. आता सांग, मग नंतर मग बघितलं जाईल काय करायचं की नाही.
अरे छोटंसंच आहे, जास्त काय नाही.
काय आहे?
मी सांगेन ना तुला पण.
नाही नाही सांग, आधी सांग.
नाही, मला तिथे जाऊन सांगायचं आहे.
तिकडे सांग, काय सांगणार आहेस?
नाही.
चालेल, चलो निघूया. ए झिंगूर चल, कुठे जायचं आहे?
कुठे जातेस तू?
चला मम्मा कुठे घेऊन जाय, कुठे घेऊन जातलीस? हा शाणे, ये ये जगह है ना किधर सुनेला दिखता है.
तुला ही जागा अशी ओळखीची नाही वाटत आहे का?
ये ये जगह, ये जगह चार साल पहिले आए थे आप लोग.
ये जगह चार साल पहिले आए थे हम.
काय झालेलं आहे इकडे? लग्न.
झालेलं काहीतरी.
पण इकडे काय आणलंयस मला?
अरे सारखी माहिती ना माझे सगळे मंगळसूत्र असे वाढवते,
हम्म. त्याच कामाची आहे ती.
म्हणून मी नवीन मंगळसूत्र घ्यायला आले.
ठीक आहे, दर महिन्याला नवीन मंगळसूत्र. ज्ञानू मम्माला घेऊ दे.
ए
चल चल, हा चल चल चल, मम्मा गेली आहे बघ, मम्मा गेली आहे बघ. ए रेडी, ए रेडी, ए ए ए रेडी, ए रेडी रेडी, ए रेडकू, ए रेडकू, तुला ठेवू का इकडे दुकानातच?
हा बरोबर. ठेव तिला इकडे.
हां आम्ही जातो, तू राहा इकडे. रडकी जे जे काय जे जे
कुठलं घेऊ बाबू? जे लगेच तोडशील, सॉरी वाढवशील.
वाढवणार नाही असं घे काहीतरी. शाणे
कुठलं घेऊ
घे कोणतं पण.
सांग ना तू.
अरे एवढे सगळे ठेवले, मी स्वतः कन्फ्यूज झालोय कोणतं घ्यायचं तो.
हे बघ, हे कसं वाटतंय?
एम आहे लिहिलाय तो डब्ल्यू.
काही एम पण नाही, डब्ल्यू पण नाही आहे.
धमाल बघून आली आहेस का? हा शाणे.
यार बघ, ह्या दोघांपैकी सांग.
या दोघांपैकी हा हा राऊंडवाला.
पण मला हा आवडलाय.
हा, मग तो मला विचारते कशाला मग शाणे?
हा पण छान आहे.
घे, उगाच मला आहे ना टाइमपास करू नकोस माझा. शाणे
कसा आहे हा? तुझ्या आवडीचाच घेतलाय.
चांग चांगला आहे, चांगला आहे बोलतो.
किती? One ninety five. ठीक आहे मग. हा, तर मी ऑलरेडी दोन मंगळसूत्र घेतलेली आहे.
फायनली मंगळसूत्र घेतलेले आहेत आणि आता हम्म, आणि आता निघालो आम्ही स्टेशनला.
आता आपल्या पुढच्या महिन्यात गावाला जायचं आहे.
सायलीचा फोन आला की आले स्टेशनला, मग तिला पिक करू आणि मग मोमोज घ्यायला जाऊ आणि मग अ, घरी जाऊन टेस्ट करू कसे आहेत आणि कसे लागतात.
अच्छा.
या कधी येतील? ए आज यायचे आहे.
अरे ही चालूच आहे.
ओके चलो फटाफट निघूया. फायनली आली आ तू?
हो, आतू पण आता मोमोज खायला येणार आहे.
आली आली टाइमपास करायला एवढा वेळ थांबवून ठेवलास माहित आहे का?
पंधरा मिनिटं झाली. हा
थांबा ना, मग काय झालं थांबलास तर?
ती नाही नाही
शाणे मोमो तू नाही खाणार ना मोमोज
नाही नाही बोलते.
हम्म.
का?
मी खूप खाल्लंय.
बघा लक्षात ठेव काय बोलली असते.
मोमोजच खाऊन आले,
अच्छा
अच्छा
कारण दापोलीत भेटत नाहीत ना, म्हणून मोमोजच खाल्ले.
ठीक आहे, चलो निघूया.
बा नको असं पकडू. तर मंडळी आता रात्रीचे साडेदहा वाजलेत. आम्ही गेलो असतो नऊ वाजता घराबाहेर पडलेलो आणि आम्हाला येईपर्यंत दीड तास झाला, because तिथे खूप गर्दी होती.
खूप गर्दी नव्हती.
आणि
ही स्टेशनला गेली, हिला घ्यायचं होतं मंगळसूत्र, मग तिने ते मंगळसूत्र घेतलं, ते पण एक नाही दोन दोन घेतले. अं, कितीला सांगितलं होतं त्याने?
फाय वन त्याने ॲक्च्युली सेवन हंड्रेड दोघांचे होत होते.
हां फाय हंड्रेड, हां सेवन हंड्रेड होत होते आणि त्याने डिस्काउंट देऊन हिला फाय हंड्रेडला देऊन टाकले. ही फाय हंड्रेडला दोन मागत होती, तो आधी नाही बोलला, नंतर मग त्याने दिले, तर मग घेऊन आले.
हां
ते मी मंगळसूत्र कसे आहेत ते मी नंतर दाखवतो.
आणि ॲक्च्युली मंगळसूत्राची स्टोरी काय आहे ना, जेव्हा सारथी लहान होती पाच सहा महिन्याची, तर तेव्हा तिने माझं सोन्याचं मंगळसूत्र ना असं दोनदा वाढवलं होतं खेचून.
आत्ता
ते मी दोनदा रिपेअर केलं, दोनदा वाढवलं आणि तिसऱ्यांदा तिने जेव्हा खेचलं ना त्याचा अर्धा भाग तुटून पडला. तो कुठे पडला माहीत नाही.
नाही
सो पुन्हा ती रिक्स मला नको आहे. <laughs> मग ती आता मोठी होईपर्यंत मी
ॲक्च्युली अरे हे पाणी पडलं आहे.
ती मोठी होईपर्यंत मी कुठेच मंगळसूत्र घालणार आहे.
हां तर आत्ता
तसं आहे. आम्ही हे दोन मोमोज आणलेले आहे.
दोन मोमोज आणलेले आहेत. आधी हे दाखवतो.
आज हाच डिनर आहे ना आपला.
हां आज हाच डिनर आहे. हा हे कुठले आहेत? हे कुरकुरे, हां मी चूज केले आहेत.
तू चूज केलेस
हे आहेत कुरकुरे शेजवान फ्राईड मोमोज आणि हे आहेत मना मनाई बोलतोय,
आणि हे हा मनाली.
मलाई तंदूर मोमोज.
अच्छा ओके.
तर बघूया एक एक टेस्ट करून. तुला कुठला हवा आहे?
तुला कुठला हवाय म्हणजे?
आधी कुठला खाणार आहेस? माहित आहे मला की दोन्ही खाणार आहेस.
मी हा मलाई, हा ऑफकोर्स मलाईवाला.
हां आधी कुठला खाणार आहेस ते सांग. हां मग आधी खा.
मस्त चीज आहे ना ह्याच्यामध्ये.
हम्म.
आणि तिकडे एक तर ते रोड साईडला आहे आणि त्यात सारथीने हंगामा हंगामा म्हणजे
हंगामा केलेला सारथीनं हंगामा. दे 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 फुगा मागत होती जातानाच, तिला तो दिला नाही. मी बोललो रिटर्न आल्यावरती घे, तोपर्यंत गेलेला भेटलाच नाही.
आणि <laughs> रिटर्न तो फुगा घ्यायला गेलेला बिचारी माझी पोरगी. ठीक आहे बघूया. हम्म
कसं आहे?
मस्त आहे.
हम्म.
मला वाटतं थंड झालं तर सॉगी वगैरे लागतील. खूप टेस्टी आहेत. मी तर भरवते थांब.
हम्म. भारी आहे.
तर आम्ही हे मोमोज घेतले आहेत, the spicy herb momos.
Virar West.
Yes.
थांब मी कुरकुरे मोमोज ट्राय करतो.
आणि तिकडे नेहमी भरपूरच गर्दी असते.
खूप रश असते. आता पण गेलो होतो ना, वीस मिनिटानंतर हम्म वीस मिनिटं अर्ध्या तासांनी ऑर्डर आली.
आम्हाला जवळजवळ अर्धा तास.
हा बघा, हा कुरकुरेवाला आहे.
कुरकुरेवाला आहे हा.
हम्म, आपण सांग.
कसं आहे यातली ह्याची फिलिंग बघा,
हम्म
फुलून एकदम भरगच्च असा चिकन चिकनने भरलेला आहे.
<laughs> स्पायसी आहे पण. दोन्ही चिकन ऑर्डर केले आहे, एक तरी व्हेज घ्यायचा होता.
नाही व्हेज, व्हेज कोण खाता बाहेरचं यार. व्हेज आम्ही ख घरीच खातो, बाहेरचं आम्ही व्हेज कधीच खात नाही. सो प्लीज तुम्ही पण असेच
ह्याच्यामुळे मला बाहेर पण नेहमी नॉनव्हेजच खावं लागतं.
तुम्ही पण असेच असाल ना, मला कमेंटमध्ये नक्की सांगा की लोक व्हेज खायला हॉटेलमध्ये घेऊन जातात, व्हेज घरीच खायचं असं, नॉनव्हेज बाहेर हॉटेलमध्ये खायचं असं, यांना कळतच नाही.
काही. आणि व्हेजच्या दिवशी पण बाहेरून समोसा आणून खायचा असतो आणि मग असं ढेरी वाढवायची असते. किती म्हणजे लग्नाच्या वेळेला मी ह्याला बोललेली जबरदस्तीने, ह्याला मी सहा महिने जिमला पाठवलं जबरदस्तीने. तर तेव्हाचा फोटो हा इथे टाकतो फोटो तो, आणि आताचा किती फरक आहे तुझ्या स्किनमध्ये, तुझ्या पूर्ण बॉडी स्ट्रक्चरमध्ये किती छान फरक झालेला.
जेवतो मग बोलू.
कोण भेटलेलं माहितीये तुला ट्रेन मध्ये? नम्रता.
कोण नंबर आता
ती पिल्ले नम्रता
कुठे भेटली तुला?
ट्रेन मध्ये.
कुठं राहते ती?
ती राहते आता मलाडला, पण ती चढलेली.
विरार ट्रेनमध्ये?
अरे नाही, मी बोरिवली ट्रेन पकडलेली कारण ते ट्रेन नव्हते. तुझी कोणतरी आहे.
नाही का?
त्याचे कोण आहे?
तू डाळ भात तिला केलायस का तुला केलायस? शाणे, पोरीचा डाळ भात खाते तुला लाज वाटते? एवढे मोमो दाबलेस, हा दहा दहा मोमो खाल्लेस तरी
अरे खूप तिखट लागलेलं,
ती आम्ही
खाणं काढू नको माझं.
तुला भूक लागते.
बहु आम्ही शिवकृपाला राहायचो ना, तर ती
गबस
हा
आमची लहानपणीची बोलतात ना फ्रेंड्स आहे,
बालमैत्रीण.
फ्रेंड, बालमैत्री.
बालमैत्रीण तशी होती. तिचे पप्पा आणि आपले पप्पा एकत्र दारू पिऊन नाचायचे.
हा फुल धमाल असायची तिकडे शिवकृपामध्ये, तुला नाही माहिती.
<laughs> अच्छा, मला कसं माहिती असेल?
तू रा तू राहिलीच नाहीस ना तिकडे. मित्रांनो, जसं सांगितलं होतं की मंगळसूत्र जे आणलेले आहेत ते हे आहेत हे.
हे एक आहे, हे ना थोडंसं असं मॉडर्न आउटफिट वरती पण जाईल.
आणि जे माझं काय माकड केले ते बघा.
माकडाचं माकडच करणार
अल अलादीनचा चिरा केलाय. हा मग तीन वीस, मग पहिली तर तुला असा बुक लावून काढला पाहिजे.
मागू.
शानी मस्ती मस्ती नुसती. अच्छा, आणि हा सेकंड वाला, हा तुला आवडला होता ना?
आणि हा आहे सेकंड वन. हा म्हणजे हा कसा आहे ना की हा थोडा ट्रेडिशनल साड्या वगैरे आता तर ड्रेसवरती वगैरे पण छान वाटेल, म्हणून मी दोन घेतले.
हम्म ओके. हा हा देत नव्हता तो, हिने डायरेक्ट हा फोर फिफ्टी ते हिला सांगितलं होतं त्याने.
हा बार्गेनिंग केली. नाही नाही फोर फिफ्टी नाही, सिक्स हंड्रेड सांगितलेले, ते मी फोर फिफ्टीला घेतलंय.
अच्छा ओके.
अजून मी कमी मागणार होती पण स्वप्नीलमुळे मला
Good, you got it. हे काय आहे? तर असा होता आजचा ब्लॉग.
येस,
तुम्हाला कसा वाटला तो कमेंटमध्ये सांगा आणि
सांगा. आणि जर तुम्हाला अजून कुठल्या अशा विषयावरती व्लॉग करायला आम्हाला challenge द्यायचं असेल तर ते सुद्धा कमेंट सेक्शनमध्ये सांगा.
हम्म, सांगा.
व्हिडिओला तुमच्या family ग्रुप्समध्ये, फ्रेंड्ससोबत शेअर करा.
हम्म. आणि चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब कर, व्हिडिओला लाईक शेअर व्हिडिओला <laughs>
<laughs> ततला सेट नेक्स्ट challenge स्वप्नीलला मी ह्याच्यावरूनच देणार आहे की आता एवढा फंबल मारतो ना. बघा बघा बघा.
व्हिडिओला लाईक शेअर कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.
Bye bye.
Bye bye.